प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यात जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुरू आणि गोखले दोघांचीही ॲनिव्हर्सरी असते, त्याच्यामुळे आता घरामध्ये सगळीकडे उत्साहाचं वातावरण पसरलेलं असतं. सगळेजण आता ॲनिव्हर्सरीसाठी खूपच जास्त आनंदामध्ये असतात आणि यावेळेला आता ती म्हणजेच इंद्रा विचार करत असते की आता काय करावं. इथे ॲनिव्हर्सरीचा कॉल तर आलेला असतो आणि पुरूने फोन करून सांगितलेलं असतं की आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला नक्की या. पण त्यावेळेला मुक्ता विचार करते की काहीतरी सरप्राईज दिलं पाहिजे, म्हणूनच मग ती विचार करते की मी काय करते तर दोघांसाठी ॲनिव्हर्सरीचा छान केक तयार करते. हे सगळं बघून इंद्राचा मात्र फारच जळफळाट होत असतो. ती विचार करत असते की आता काही करून काहीतरी चांगलंच केलं पाहिजे. मग त्याच वेळेला तिथे सई येते आणि म्हणते की मुक्ताई, मी ना तुला केक बनवायला मदत करते. आणि त्यानंतर इकडे सगळेजण आता लग्नाच्या वाढदिवसासाठी जमलेले असतात. गोखले ह्या सगळ्यांना आमंत्रित करतात आणि सगळ्यांचे छान स्वागत देखील करत असतात. त्याच वेळेला इंद्रा आता विचार करते की मी नेमकं काय करू. तिथे तर त्या पार्टीमध्ये काय असणार आहे, शेव चिवडा देतील आणि काय ते गोड गोड जेवायला देतील. आता या सगळ्यात मी कसं काय करू याचा विचार तिच्या डोक्यात सुरू असतो. तर इथे याच वेळेला मुक्ताच्या लक्षात येतं की मला सागरला बोलवावं लागेल. सागरला कसं बोलवायचं याचा प्रश्न तिला पडलेला असतो. त्याच वेळेला इथे आता ती सागरला फोन करून सांगते की तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसासाठी यायचं आहे. तर त्याच्यासमोर क्लायंट्स बसलेले असतात म्हणूनच तो तिच्याशी गोड गोड बोलतो आणि फोन कट करून टाकतो. मात्र त्याला सगळ्याचा राग आलेला असतो. तिथे स्वाती देखील गेलेली असते. स्वाती आता सगळं चारी बाजूने बघत असते आणि माझी सई कशी आली नाही, मुक्ता कशी आली नाही अशी ती विचारत असते. तितक्यातच तिथे सई पण आलेली असते. आता मुक्ता विचार करते की मला या खडूसबरोबर जावं लागेल. शिट, मला तर कंटाळा आला याच्याबरोबर जाण्याचा, पण काय करणार, माझ्याकडे इलाजच नाही असं सगळं ती म्हणते. मग म्हणते की जाऊ दे, आता तर घरामध्ये सगळेजण असतील, सगळे पार्टीमध्ये सगळे घरातले पाहुणे मंडळी असतील, म्हणूनच मला याच्यासोबतच खडूससोबत जावं लागेल. म्हणून मग ती आता त्याच्यासोबतच जायला निघालेली असते. तर तिथे तिला थोडासा त्रास व्हायला सुरुवात होतो, म्हणूनच घरातच ठेवलेली जी कोल्ड्रिंकची बाटली असते ती ती प्यायला लागते. आणि त्यानंतर मग त्या कोल्ड्रिंकच्या बाटलीमध्येच इंद्राने फार मोठा गेम करून ठेवलेला असतो. कोल्ड्रिंकच्या बाटलीमध्ये इंद्राने दारू ओतून ठेवलेली असते, जेणेकरून तिथे तिला ती दारू पिता यावी आणि हे सगळं तिने केलेलं असतं. आणि सगळ्या बायका आता तिथे इंद्राकडे बघून हसायला लागलेले असतात. त्याचप्रमाणे इथे आता सागर म्हणतो की चला आपण निघूया का, मी आलोय तयार होऊन, आणि सगळ्यांशी तो व्यवस्थित आणि चांगलंच बोलणार असतो. तेव्हा मुक्ता म्हणते की चालेल चला तुम्ही, पण मात्र तिचं वागणं काहीतरी अजबच असतं, तिला काहीतरी वेगळंच होत असतं. त्याच वेळेला ती पुरूजवळ येते आणि म्हणते की वा बाबा, काय केलं तुम्ही आज, आईला गजरा दिलात, वा खरंच खूप छान, तुम्ही तर हल्ली जामच रोमॅन्टिक व्हायला लागला आता.
असं सगळं म्हटल्यावरती आता पुरू आणि सगळेच विचार करतात की नेमकं हिचं काय चाललंय. इंद्राला तर धक्काच बसतो. इंद्रा म्हणते की या पोरीचं चाललं तरी काय, या ॲनिव्हर्सरीमध्ये हिचा कसला असला धमाका आहे. आणि तिला पाहूनच आता इथे इंद्राला वाटत असतं की ही कशी वागतेय. सगळेजण जसं ती वागत असते ते बघून हसायला लागलेले असतात. तिचा तो अवतार पाहून सगळ्यांनाच फार हसायला येत असतं आणि ती सगळ्यांना भेटत असते आणि सगळ्यांना मुद्दामच काहीतरी उलटंच उलटंच बोलून दाखवत असते. इथे आता सागर विचार करतो की हिचं नेमकं काय चाललेलं आहे, हिने ढोसून वगैरे ठेवली आहे की काय. तर इथे दुसऱ्याच बाजूला मुक्ता ही बाजूच्या काकींना म्हणते की काय काकी कशा आहात, आणि ती म्हणते की काय हा तुमचा मुलगा किती खातोय, जरा त्याला सांगा तरी पोट किती बाहेर आले. आणि या सगळ्यामध्ये असा सगळ्यांना राग यायला लागतो, कारण पाहुणे मंडळांचा एका प्रकारे आता इथे इन्सल्टच व्हायला लागलेला असतो. सगळे म्हणतात की काय काय नेमकं या बाईला झालंय तरी काय, ही या दोघांच्या म्हणजेच कोळी फॅमिलीमध्ये जाऊन वेगळीच वागायला लागली. अगोदरची आमची मुक्ता वेगळीच होती आणि आताची वेगळीच आहे. तेव्हा मग पुरू आणि गोखलेला काहीच कळत नसतं की नेमकं हे सगळं काय चाललंय. तर तिकडून आता इंद्रा ही सागरकडे बघत असते. सागर विचार करतो की हिचं आता मी नेमकं काय करू. तर मावशी आलेली असते, त्या मावशीच्या अंगावरच ती मुक्ता जाऊन कोल्ड्रिंक्स सांडते आणि हे कोल्ड्रिंक्स सांडल्यानंतर ती म्हणते की सॉरी माफ कर, काय ना आई तुला दुसरी कांजीवरम देईल, तसे पण आई तुला साड्या देतच असते ना, असं सगळं म्हणून ती तुझा पुन्हा इन्सल्ट करून टाकते. आणि या सगळ्यामध्ये इन्सल्टमध्ये आता ती मावशी तिला खूप काही लागेल असं बोलते आणि म्हणते की तू तर तुझ्या फॅमिलीचं नावच घालवलं, म्हणूनच तुझे लग्न मोडले होते, आता हे दुसरं लग्न पण मोडणार तुझे, असं म्हटल्यावर मुक्ताला वाईट वाटतं. मुक्ता म्हणते की तू मला अशी का बोलतेस. तर त्याच वेळेला आता सागर म्हणतो की तुम्ही काही बोलू नका. हे ऐकून मुक्ताला फारच बरे वाटते आणि त्यानंतर सागर मुक्ताला घरी घेऊन जातो. तिला तो आता शॉवरखाली उभं करून म्हणतो की हे बघ काय आहे, तुला आता खरं ते सत्य कळेल. तो तिला पाण्याखाली उभं करतो आणि म्हणतो की तुला पूर्ण शुद्धीवर या आल्यानंतरच हे सगळं समजेल की काय आहे. पुरू आणि गोखले तर आता टेन्शनमध्ये असते की नेमकं पुढे काय होणार आहे. आणि त्याच वेळेला मुक्ताला लक्षात येतं की बहुतेक हे सगळं ना दारू मला सागरनेच पाजली, सागरनेच हे सगळं केलं असं तिला वाटत असतं. त्याच्यामुळे आता तिची खूप चिडचिड व्हायला लागलेली असते. ती म्हणते की काही करून मला या सागरचा बदला घ्यायचाच आहे. त्याने मुद्दाम माझ्याबरोबर हे केलं ना, त्याने मुद्दाम मला माझ्याच आईवडिलांच्या ॲनिव्हर्सरीत दारू पाजली ना, आता मी त्याला दाखवते. ती त्याच्याकडे जाते आणि तशाच ओल्या अवस्थेमध्ये ती जोरात त्याच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते की तुमचं चाललंय काय, तुम्हाला काय वाटलं की तुम्ही हे सगळं कराल आणि मला समजणार नाही? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरीही मी तुम्हाला अशा प्रकारे सोडणारच नाहीये. पण तो म्हणतो की हे बघ, आजचा शेवटचा माझ्यावर हात उचललाच, इथून पुढे हात उचललास तर लक्षात ठेव, असं म्हणून तो आता तिथून निघून जातो. पण मात्र इथे फोनवर बोलताना मुक्ताच्या लक्षात येतं की तिची बहीण फोनवर बोलते आणि ती म्हणते की आता ताईने बहुतेक दारू प्यायली आहे, तर हा आपला प्लॅन वर्क झाला असं सगळं ती म्हणत असते. त्याच वेळेला इथे मुक्ताच्या लक्षात येतं सागर तर मात्र खूपच चिडलेला असतो. मुक्ताने कानाखाली वाजवली म्हणून त्याचे खूप जास्त तिळपापड झालेला असतो. मुक्ता आता विचार करते की काही झालं तरीही मला सागरची माफी मागितली पाहिजे, कारण सागर खूप चांगला आहे आणि या सगळ्यामध्ये त्याने माझ्या फॅमिलीसमोर माझी किती आब राखली. आता ती डोक्याला हात लावून म्हणते की खरंच माझं खूप जास्त चुकलं, हे देवा मी असं कसं वागू शकले, सागर माझ्याबरोबर किती चांगला वागला, माझ्या फॅमिलीमध्ये त्यांनी माझी इज्जत राखली, त्यानंतर सगळ्यांसमोर त्याने बायको म्हणून माझा स्वीकार केला आहे. इतकंच नव्हं तर सगळ्यांनी मला किती काय काय बोलत होते, पण सागर सगळ्यांच्या तोंडाला उत्तरं देत होता. आता मी काय करू माझं मलाच कळत नाही, असं सगळं ती विचार करायला लागते. आणि त्यानंतर मग आता मुक्ता एका डिसिजनवर येऊन पोचलेली असते, ते म्हणजे तिला आता काही करून सागरची माफी मागायची असते. ती विचार करते की काही करून मला सागरची माफी मागितलीच पाहिजे, पण ते आता कशा प्रकारे असा विचार तिच्या डोक्यामध्ये सुरू असतो, कारण सागर हा तिच्यावरती खूपच चिडलेला असतो आणि सागर हळूहळू सुधरत चाललेला असतो, हे घरच्यांना देखील नवल वाटत असतं. पण मात्र मुक्ता ही सागरची माफी मागण्यासाठी जाते तेव्हा सागर हा तिच्याकडे चिडून बघतो आणि म्हणतो की काय आहे, आता पण मला कानाखालीच वाजवायचे का? कारण घरामध्येही सागरला विचारलेलं असतं की तुझ्या गालावर कसले व्रण आहेत, तेव्हा त्याने सांगितलेलं असतं की एक जंगली मांजर आहे, तेच नखं मारली. आता सगळेजण हसून बघतात तेव्हा तो म्हणतो की हो तेच झालेलं आहे. पण मात्र इथे आता सागर हा लांबूनच रागाने तिच्याकडे बघतो. मुक्ताला कळलेलं असतं की आपली चूक झाली, तर काही करून त्याची माफीही मागितलीच पाहिजे असं मुक्ताने ठरवलेलं असतं. आता मुक्ता सईची मदत घेऊन कशा प्रकारे आता सागरचा रुसवा काढणार हे पाहणं तितकंच रंजकतेचं ठरणार आहे. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.